Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज शिरापूर तालुका मोहोळ तालुक्यातील शासकीय उपकेंद्र इथं आम्ही भेट दिली असता या दवाखान्याला नूतनच आपले चेतन आव्हाळे डॉक्टर साहेब आज दोन दिवस झालं इथं रुजू झालेले आहेत. पहिले डॉक्टर गायकवाड सरांना काही कारणास्तव काढण्यात आलेलं आहे, त्यामुळं या दवाखान्याला आज मी मी भेट दिली असता इथं बऱ्याचशा काही अडचणी मला निदर्शनास आल्या. त्या त्यामध्ये प्रामुख्यानं एक आहे की इथं सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत, कारण जवळजवळ इथं सात महिला आमच्या सिस्टर लोक आहेत. त्यांच्या आपण म्हणतोय की महिलांची सुरक्षा ही पहिली महत्त्वाची असते, त्यामुळं इथं सी सी टी व्ही बसवण्यात यावी. दुसरी गोष्ट आहे ते स्वच्छता नाही आहे इथं. बरीचशी आम्ही पाहणी केली या दवाखान्याची, स्वच्छता नाही आहे. तिसरी गोष्ट, या उपकेंद्रामध्ये जे काय कुत्रे कुत्रे पाळले जातात ते ते पाळण्यात न यावं, कारण कुत्र्यांचा पण इथं त्रास भरपूर दिसून आलेला आहे. त्याचबरोबर यांना जे बायोमॅट्रिक जो आहे तो बायोमॅट्रिक पण बसवण्यात यावा आणि इथल्या जे सिस्टर असतील, डॉक्टर असतील त्यांच्यासुद्धा आरोग्य महत्त्वाचं आहे. जसं आपल्या पेशंटचं आरोग्य महत्त्वाचं आहे तसंच त्यांचंही आरोग्य महत्त्वाचं आहे. त्या त्यामुळं इथलं जी पहिले प्रामुख्यता दिली पाहिजे ती स्वच्छतेला दिलं पाहिजे. कडानी बरेचसे झाडे झुडपं आहेत, इथलं स- शौचालय बघितलेलं आहे तर ते शौचालय ही घाण आहे, अस्वच्छ आहे, त्याच्यामुळं महिलांना इन्फेक्शनची पण होऊ शकतं, त्याच्यामुळं ते स्वच्छ राहिलेलं पाहिजे. आणि बरंचसं मी इथं स- आल्यानंतर शिपाई शिपाई असणं खूप गरजेचं आहे, पण इथं आल्यानंतर शिपाई पण नाही आहेत. आणि डॉक्टर साहेब काय सिस्टर साहेब यांच्याशी मी बोलणं गेलं, त्यांच्याशी त्यांना जे काय कमी असेल ती मी नक्कीच एक राष्ट्रवादीची जिल्हा कार्याध्यक्ष याच्या माध्यमातून त्यांना सांगू शकते की आरोग्यमंत्री साहेब असतील त्यांच्याशी मी बोलणार आहे आणि इथं काय ज्या सुविधा कमी असतील ते देण्याचं मी काम करणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.